हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीने चिकन लॉलीपॉप बनवलं जातं त्याच पद्धतीने आज इथे मी बनवणार आहे. वरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट आणि मऊ असं हे चिकन लॉलीपॉप असतं. व्हिडिओमध्ये खूप टिप्स दिलेले आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी अर्धा किलो चिकन विंग्स घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सुरुवातीला 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, 1 चमचा धने पावडर, त्याचबरोबर 1 चमचा इथे मी गरम मसाला टाकत आहे. आणि इथे जे मसाले घातलेले आहेत तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर इथे मी लाल तिखट मिरची पावडर टाकत आहे. याने या चिकन विंग्सला छान कलरही येतो आणि टेस्टही छान येते. त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा इथे मी मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे सर्व मसाले आहेत ना या चिकन विंग्सला लावून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी छान अशी या चिकन विंग्सला टेस्ट येते. तर हे सर्व मसाले आपण हातानेच व्यवस्थित एकूण एक पीसला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी टेस्टी असं हे चिकन लॉलीपॉप तयार होतं. आता सर्व मसाले व्यवस्थित लावून झाले की अर्धा तास आपल्याला हे मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे सर्व मसाले या चिकन विंगच्या आतपर्यंत मुरले जातात आणि खाताना व्यवस्थित टेस्ट लागते. तर बघू शकता अर्ध्या तासानंतर मसाले अगदी आतपर्यंत गेलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये आणखी साहित्य टाकायचे आहेत. तर इथे मी एक अंड टाकत आहे. अंड टाकलं म्हणजे व्यवस्थित असं या चिकन विंग्समध्ये कोटिंग येतं. आणि त्याच्यानंतर इथे मी लाल खाण्याचा कलर असतो ती टाकलेला आहे, याने कलर छान येतो. त्याचबरोबर इथे मी 2 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे हे चिकन लॉलीपॉप वरून कुरकुरीत तयार होतात. त्याचबरोबर इथे मी अर्धा लिंबाचा रस टाकत आहे. याने काय होतं, सर्व मसाले व्यवस्थित चिकन विंग्सला राहतात. तेलामध्ये तळताना मसाले बाहेर येत नाहीत किंवा तेलामध्ये उतरत नाहीत. आता हे जे सर्व साहित्य टाकलेलं आहे ना तेही आपल्याला हातानेच व्यवस्थित या चिकन विंग्सला लावून घेतलेलं आहे. आणि बघू शकता मस्त असं हे सर्व मसाले या चिकन विंग्सला कोट झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व मसाले व्यवस्थित कोट झालेले पाहिजेत. आणि आता आपल्याला पटकन हे फ्राय करून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे चिकन विंग्स या तेलामध्ये सोडून घेत आहे. आपल्याला हे चिकन विंग्स अगदी मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत, कमी गॅसवरतीही तळायचे नाहीत. आता बघू शकता मी झाऱ्याने वरच्या साईडने अशा पद्धतीने हे गरम तेल टाकत आहे, म्हणजे वरचे मसालेही अगदी छान सेट होतील, चिकन विंग्सला व्यवस्थित लागले जातील, अजिबात तेलामध्ये उतरणार नाहीत. 2 ते 3 मिनिटानंतर आता मी याच्या साईड चेंज करून घेत आहे.
आता आपल्याला मीडियम गॅसवरतीच हे चिकन विंग्स चांगले वरून क्रिस्पी किंवा खरपूस होईपर्यंत तळायचे आहेत. तर मीडियम गॅसवरतीच तळायचे, कारण तर कमी गॅसवरती तळले तर अगदी तेलकट हे चिकन लॉलीपॉप तयार होतील आणि जास्त हाय फ्लेमवरती तळले तर वरूनच करपले जातील आणि आतून कच्चे राहतील. त्यासाठी अगदी वरून क्रिस्पी असे मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी वरून क्रिस्पी होईपर्यंत मी मीडियम गॅसवरती 8 ते 9 मिनिटे चांगले तळून घेतलेले आहेत. हे चिकन विंग्स तळण्यासाठी 8 ते 9 मिनिटे लागतातच. तर बघू शकता अगदी परफेक्ट असे हे चिकन लॉलीपॉप तयार झालेले आहेत आणि कलर तर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता मी दुसरी बॅच ही याचप्रमाणे तळून घेणार आहे आणि राहिलेले ही चिकन विंग्स अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तळताना लक्षात ठेवायचं आहे की मीडियम गॅसवरतीच तळायचे आहेत, अजिबात हाय फ्लेम किंवा लो फ्लेमवरती तळायचे नाहीत आणि वरून कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहेत. तर इथे मी सर्व चिकन लॉलीपॉप तळून घेतलेले आहेत, अगदी छान तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की अशा पद्धतीने बनवा. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. नमस्कार.